Sarkar ब्लॉग्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज माझी मम्मी बनवणार आहे रव्याचे लाडू. तर चला ना मम्मीला विचारूया काय काय लागतं.
हे बघा, इथे मी रवा घेतला आहे, तो पण घेतला आहे मी 1 किलो. तर हा मी भाजून घेणार आहे. तर हे बघा, मी ते कढई घेतली आहे, त्यामध्ये रवा टाकला आहे आणि मी हे रवा भाजायला टाकला आहे. तर चांगला हा रवा आपल्याला तुपामध्ये लालसर असा थोडासा होतोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हा कमी गॅसवरतीच भाजायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी साहित्य मी काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर इथे घेतलं आहे मी तूप, इथे घेतले आहे मी 2 चमचे वेलची पावडर, इथे घेतले आहेत मी काजू बदाम, ते पण मी तुपामध्ये जराशी तळून घेतले आहे. तर हे आता मी बारीक करणार आहे. आणि इथे घेतली आहे मी पिठी साखर, ती आहे 1 किलो. तर त्यातली मी अर्धा किलो लाडूसाठी वापरणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, तर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आपण रवा चांगला असा भाजून घेतला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर मी अशा प्रकारे हा भाजून घेतला आहे. तर ह्याच्यामध्ये मी हे वेलची पूड टाकत आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे मी काजू बदाम बारीक करून घेतले आहेत, ते पण मी ह्याच्यामध्ये घालत आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे चांगलं असं आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपली ही मी पिठी साखर अर्धा किलो घेतली आहे, तर त्याच्यामध्ये मी ही मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी पिठी साखर मिसळली आहे. तर मी अशा प्रकारे सगळं हाताने असं मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी हाताने असं सगळं मिक्स केलं आहे त्याच्यामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे. ते पण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तूप कमी पडत असेल तर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे लाडू तयार केले आहेत. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले आहेत. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.